श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ पूजा करताना जे फूल खाली पडतं ते शुभ की अशुभ मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण देवाच्या मूर्तीवर किंवा फोटोवर फूल अर्पण करत असतो तेव्हा ते, ते फूल अचानक खाली पडते आणि आपण ते फूल पाहिले तर याचा काय संकेत आहे देव आपणास कोणता संकेत देत आहे याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत हिंदू धर्मात प्रत्येक घरामध्ये रोज देवपूजा केली जाते आणि ही परंपरा आजही चालू आहे आजही अनेक घरामध्ये सकाळ व संध्याकाळ देवाची पूजा न चुकता केली जाते देवाची पूजा करताना लागणाऱ्या साहित्यापैकी महत्त्वाचे साहित्य म्हणजेच हळदी कुंकू अक्षदा आणि देवांना प्रिय असणारी फुले फुलाशिवाय कुठलीही पूजा पूर्णच मानली जात नाही देवाला फुले अर्पण केल्याशिवाय आपली पूजा पूर्ण होतच नाही फुलांचे दुसरे नाव आहे सुमन सुमन म्हणजे चांगले मन आपण देवाला आपले मन अर्पण करू शकत नाही कारण आपले मन खूपच चंचल आहे म्हणूनच मनाच्या स्वरूपात आपण देवाला फुले अर्पण करतो फुले अर्पण केल्यामुळे देव प्रसन्न होतात आणि देवांनासुद्धा फूल खूप प्रिय आहे आपण मंदिरात जातो किंवा घरी पूजा करत असतो तेव्हा आपण देवाला फुले किंवा हार अर्पण करतो परंतु अनेक वेळा असे घडते की आपण देवाला हार किंवा फूल अर्पण केलीत आणि ते अचानक खाली पडलेत त्यावेळी आपल्या मनात अनेक शंका येतात काहीजण याला शुभ संकेत असे म्हणून पाहतात तर काहीजण काहीतरी अशुभ घडणार आहे काहीतरी चुकीचं घडणार आहे असल्याच हा संकेत आहे असा अंदाज व्यक्त करत असतात पण याचा खरा अर्थ काय आहे हे जाणून घेण्यासाठी कोणीही प्रयत्न करत नाही आणि दुर्लक्ष करून तिथूनच निघून जातात श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त पण देवाने दिलेला हा संकेत असू शकतो का हा संकेत शुभ आहे की अशुभ आहे हे जाणून घेऊयात याचा खरा अर्थ काय आहे आणि ते आपल्यासाठी काय सूचित करत आहे तर मित्रांनो धार्मिक मान्यतेनुसार पूजा करताना देवांची मूर्ती किंवा फोटोवरून एखादे फूल खाली पडले असेल तर तो खूप शुभ संकेत मानला जातो हा संकेत म्हणजेच तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे किंवा तुमच्या जीवनात सुख समृद्धी वाढणार आहे शास्त्रात दुसरी धार्मिक मान्यता अशी आहे देवतांची मूर्ती किंवा फोटोवरून फूल पडणे म्हणजेच देवांनी तुमची पूजा स्वीकारलेली आहे आणि आपली पूजा सफल झालेली आहे याचा अर्थ म्हणजेच तुम्हाला लवकरच एक चांगली बातमी कळणार आहे किंवा आपल्या इच्छा लवकरात लवकर पूर्णसुद्धा होणार आहेत धार्मिक मान्यतेनुसार एखाद्या देवाची मूर्ती किंवा फोटोवरून फूल खाली पडलेले असेल तर देवांचा आशीर्वाद मानून तेच फुलं आपल्या जवळ ठेवावेत त्यांच्यासोबतच एक रुपयाचा नाणं आणि काही तांदूळ एका लाल कपड्यात ठेवून त्याची पोटली तयार करावी घरात पैसा ठेवतो त्या ठिकाणी किंवा आपल्या प्रसमध्ये ही पोटली ठेवली पाहिजे यामुळे आपल्या आयुष्यात कधीही आर्थिक चंचन भासणार नाही अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ तर मित्रांनो हिंदू धर्मात देवी देवतांची पूजा करताना चंदन कुमकुम कुम फुले हार हळद अक्षदा आणि प्रसाद अर्पण केला जातो या सर्व गोष्टीचे स्वतःचेच एक धार्मिक महत्त्व आहे पूजा करताना अनेक वेळा देव स्वतः भक्ताला शुभ संकेत किंवा अशुभ संकेत देऊ लागतो पूजेच्या वेळी मूर्तीवरून पडणारी फुले हे ही चांगले लक्षणं मानले गेले आहे शास्त्रानुसार देवांच्या फोटोवरून किंवा मूर्तीवरून फूल खाली पडणे म्हणजेच घरातून नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते पांढरी फुले बहुदा शुभतेचे प्रतीक मानले जातात सकाळची फुले सहसा नवीन सुरुवातीचे प्रतीक असतात तर संध्याकाळची फुले सहसा बंद होण्याचे प्रतीक असतात मान्यतेनुसार देवांच्या मूर्ती किंवा फोटोवरून फूल खाली पडले असेल तर तुमची पूजा देवांनी स्वीकारलेली आहे आणि आपल्या पूजेने देव आपल्यावर प्रसन्न आहेत आणि याचे फळ ते आपणास लवकरात लवकर देणार आहेत असा संकेत होतो ईश्वर तुमच्या भक्तीला पाहत आहे तुम्ही देवाकडे जे मागितले आहे ती तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे त्यामुळे अशा स्थितीमध्ये तुम्हाला तुमच्या मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवले पाहिजे दुसरीकडे असे देखील मानले जाते की तुम्ही देवांच्या मूर्तीवर वाहिलेली फुलं खाली पडणे एखादा अशुभ संकेताचं लक्षण असू शकतं तुमच्यावर जर एखादे संकट येणारं असेल तर तुम्हाला त्याबाबत सावधान करण्यासाठी म्हणून तो ईश्वरांचा संकेत असतो चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ तुम्ही जो निर्णय घेणार आहात त्या निर्णयाबाबत तुम्ही पुन्हा एकदा विचार करण्याची आवश्यकता आहे असा तो संदेश असू शकतो तर मित्रांनो देवांच्या मूर्तीवरून किंवा फोटोवरून प्रत्येक वेळी फुल पडल्यानंतर तो संकेत शुभच असेल असे सांगता येत नाही तर त्याच्यासाठी आपण सतर्क असले पाहिजे मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवले पाहिजे शास्त्रानुसार तुम्ही देवाला वाहिलेली फुलं जर खाली पडले असेल तर तेव या गोष्टीचा देखील संकेत असू शकतो की तुम्ही चुकीच्या वेळी देवपूजा करत आहात जर तुम्ही खूप उशिरा देवपूजा करत असाल तर अकरा बारा किंवा एकच्या नंतर तुम्ही देवपूजा करत असाल तर देव आपली पूजा स्वीकारतच नाही म्हणूनच देवावर फुले अर्पण केली आणि ते खाली पडते तर ते देव ते फूल स्वीकार करत नाही व ती पूजासुद्धा स्वीकार करत नाही म्हणूनच देवपूजा सकाळी लवकर करावी देवपूजा जेवढ्या लवकर करा तेवढेच लवकर फळ आपणास प्राप्त होते आणि ते शुभसुद्धा असते तर मित्रांनो देवपूजा नेहमी एका निश्चित वेळ केली पाहिजे जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा मित्रांमध्ये शेअर करा पुन्हा भेटूया नवीन विचारासह तोपर्यंत धन्यवाद श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त